लोकलमधून पडून डोंबिवलीतील एकोणपन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू या सात दिवसात तिसरी घटना घडली असून डोंबिवली स्टेशनवरून लोकल पकडून प्रवास करणे तिघा डोंबिवलीकरांच्या जीवावर बेतले. हे तिन्ही अपघात डोंबिवली ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान घडले असून तिघांचा रेल्वेतून पडून मृत्यू झाला. अवधेश दुबे, रिया राजगोर आणि राहुल अष्टेकर या तिघांना रेल्वे प्रवासादरम्यान आपला जीव गमवावा लागला. यातील दोन रेल्वे अपघाताची नोंद डोंबिवली रेल्वे पोलीस ठाण्यात व तिसऱ्या अपघाताची नोंद ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात देखील करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस तारखेला डोंबिवली पश्चिमेकडील अवधेश दुबे याचा सकाळी डोंबिवली ते मुंब्रा रेल्वे स्थानकात रेल्वे प्रवासात तोल जाऊन मृत्यू झाला. तसेच एकोणतीस तारखेला डोंबिवली पूर्वेकडील रिया राजगोरे या तरुणीचा कोपर ते दिवा रेल्वे स्थानकादरम्यान तोल जाऊन मृत्यू झाला व डोंबिवली पश्चिमेकडील श्रीधर म्हात्रेवाडी श्रीकृष्ण भवन बिल्डिंग येथील राहुल पुरुषोत्तम आष्टेकर याचा शनिवारी सत्तावीस तारखेला रात्री आठ वाजता दिवा ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडून मृत्यू झाल्याची नोंद ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.